कारसाठी काय वस्तू घेऊन आलेली आहे मी. हा कार परफ्यूम घेऊन आले मी. त्यानंतर मग जिथे तुम्हाला गाडी पार्क करायची असेल ना, तर त्याच्यासाठी सुद्धा हे लागतं. तर हे पण एक घेऊन ठेवलं, कारण खूप. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल, तर हो, मम्मी भारतात गेलेली आहे. 21 तारखेला मम्मीची फ्लाईट होती रात्री 8:30ला आणि आम्ही इथून दुपारीच निघालो होतो 1 वाजता. आणि मी व्हिडिओ शूट केला नाही, त्याचं कारण हे का परिबेला खूप जास्त इमोशनल झाल्या होत्या आणि म्हणजे आपण पण इमोशनल होतो, पण आपण स्वतःला कंट्रोल करतो. आणि घरापासूनच ती सुरुवात झाली होती परिबेलाची, ते मम्मीला सोडतच नव्हते. मग अशा वेळेस ना मला खरंच व्हिडिओ शूट करायची इच्छा झाली नाही, खरं सांगते तुम्हाला. आणि एअरपोर्टला पण तसंच झालं ते, आणि त्या दोघींनाच आम्ही कंट्रोल करत होतो. परिबेलाला आम्ही समजवत होतो का आता मम्मी एवढा दिवस होती, एवढाच दिवस इथे राहू शकते, जास्त दिवस नाही राहू शकत, 3 महिन्याचाच विजा मिळतो. तसं पण मी मध्ये मध्ये त्यांना सांगायचे का आई आता थोड्या दिवसात जाणार आहे, म्हणजे त्यांची मी तशी मेंटॅलिटी करत होते. पण मग एवढं सांगून पण आता तुम्हाला माहिती आहे लहान मुलं आहे आणि 2.5 महिने आपल्यासोबत, जर 2.5-3 महिनेसोबत आपल्यासोबत आजी राहते, आई राहते, तर मग सवय होऊन जाते. मला पण ती रुटीनची सवय होऊन गेली होती. आणि आत्ता जेव्हा एअरपोर्टवर सोडून जेव्हा घरी आले ना, मी इतकं रिकामं रिकामं घर वाटत होतं, खूप रिकामं घर वाटत होतं, अजिबात करमत नाही आहे, रिकामं रिकामं. नाही तर मम्मी असायची तर परिबेला मम्मीसोबतच असायची. मग आमचं दोघांचं ठरायचं काय स्वयंपाक करायचा, मम्मी हेल्प करायची, दिवस आमचा निघून जायचा कळतच नव्हतं. त्याच्यानंतर मग मम्मी आली होती तर साहजिकच आहे का फिरवणारच आहे कुठे. आणि त्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि जवळ दिवस येत होते जायचे, मग पॅकिंग शॉपिंग चालू होती. पण काल मला असं वाटलं होतं थोड्याशा क्लिप्स तुमच्यासोबत मी शेअर करू जाण्याच्या, पण त्या पॉसिबलच झाल्या नाही. स्पेशली परीला, परी इमोशनल आहे खूप. त्या अगोदर परीच जास्त इमोशनल व्हायची, आता बेला पण खूप जास्त इमोशनल होते, तरी पण बेला लवकर शांत झाली होती, तिला समजवलं. आणि पण परीच्या बाबतीत त्यांना म्हणजे डिफिकल्ट होतं काल, म्हणजे जेव्हा 21 तारखेची गोष्ट, कारण की हा व्हिडिओ आता मला असं वाटतं 23ला येईल, म्हणजे कालच सोडून आलो ना आम्ही. तर त्या गोष्टी डिफिकल्ट होत आहे आणि साहजिकच आहे, करमत नाही आपल्याला. आणि भारतात गेल्यावर पण तसंच होतं, भारतात गेलो ना तर थोडं राहिलं का तिथून येताना पण तसंच होतं, अगदी सगळे इमोशनल होतात. तर मम्मीचा प्रवास व्यवस्थित झालेला आहे, मम्मी पोचलेली आहे व्यवस्थित. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा त्या गोष्टी शेअर करते. पण चांगलं वाटतं, मनाला समाधान आहे. मम्मी आले इथे, सगळं बघितलं मम्मीने, घर, आम्ही फिरलो, त्या कंट्रीज पण बघितल्या, मम्मीला पण खूप चांगलं वाटलं, खुश होती ती. आणि तोच प्रयत्न असतो सर्वांनी खुश राहावं म्हणून.
आणि काय झालेलं आहे, आज दिवसभर मला काही म्हणजे इच्छाच नव्हती आवरण्याचं. म्हणजे घरात पसारा तसाच होता डेली. मी सकाळी सकाळी लवकर आवरून घेते, मग ब्रेकफास्ट सगळं. पण आज मला स्वयंपाक करायची पण इच्छा नव्हती, ब्रेकफास्ट करायची पण इच्छा नव्हती. तरी पण मी उपमा बनवला ब्रेकफास्टला, पण स्वयंपाक करायची अजिबात इच्छा नव्हती. तर मग मी माझं आवरून घेतलं, मग हळूहळू आवरलं मी, कारण की आता गणपती बाप्पासुद्धा येणार आहे, तर त्याचीसुद्धा तयारी करायची आहे. आणि मग घरातले डीप क्लिनिंग, मग त्या रिलेटेड मला आहे ना मॉप आणायचा आहे. म्हणजे भिंती जाळं वगैरे थोडी धूळ वगैरे असते ना, तर त्या टाईपमध्ये मला ब्रश आणायचा आहे आणि भिंती क्लीन करण्यासाठी. आणि गणपती बाप्पाचं जे डेकोरेशनचं सामान आहे तर त्या रिलेटेड पण वस्तू आणायच्या आहे. तर आता मनोजचं ऑफिसचं काम संपलं ना, तर आम्ही बाहेर जाणार आहोत आणि वस्तू घेऊन येणार आहोत. आणि परिबेलाची पण आता थोड्या दिवसातच स्कूल चालू होणार आहे. तर 15 एक दिवस राहिले परिबेलाच्या स्कूलला, 15 दिवस पण नाही राहिले, 12-13 दिवसच राहिले परिबेलाच्या स्कूल ओपन होण्यासाठी. तर त्या रिलेटेड पण वस्तू आणायची आहे. पण आत्ता गणपती बाप्पा येणार आहे, तर मला माहिती आहे सर्वीकडे क्लिनिंग वगैरे चालू असेल, तुम्ही सगळे बिझी असाल, गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी करत असाल, तर मी पण इथे करते तयारी. आणि मध्ये मध्ये चालू आहे, पण आता मम्मीचं जाण्याचं होतं त्यामुळे मग त्या वस्तू आणायच्या राहून गेल्या. डेकोरेशन सामानसुद्धा आणायचं आहे, तर तसं दाखवेन मी कोणत्या कोणत्या डेकोरेशन वस्तू आणलेल्या आहे. पण मला माहिती आहे मम्मी एवढ्या दिवस व्लॉगमध्ये होती, तर तुम्हाला पण सवय झाली होती मम्मीला व्लॉगमध्ये बघण्याची. पण आता याच्या पुढे जे नॉर्मल जे माझे व्हिडिओज असतात तर ते येणार आणि गणपती बाप्पा येणार आहे त्या रिलेटेड व्हिडिओ असणार आहे. आणि आता कसं गणपती बाप्पा जेव्हा येतात तर तुम्हाला माहिती आहे ती पॉझिटिव्हिटी आपोआप येते आपल्या घरात, घर एकदम प्रसन्न राहतं. तर चला आता मी काय करते, चहा घेते. मनोजचं ऑफिसचं काम संपेल थोड्या वेळात, मग ते संपल्यानंतर मग मी बाहेर जाते, वस्तू आणते. म्हणजे आम्ही चौघं जाणार आहोत, वस्तू आणते आणि मग तुम्हाला सुद्धा दाखवते. सर्व सामान घेतलं आणि बिलसुद्धा केलं. मनोज येत आहे आता बेलाला घेऊन. समोरून दिसत असेल तुम्हाला बघा. तर वस्तू घेतलेल्या आहे, कार परफ्यूम, पॉपकॉर्न वगैरे. आता इथे आहे परी, काय बघते माहिती नाही. जस्ट घरी आले मी, तर तुम्हाला सांगितलं मला आहे ना क्लिनिंग करायची आहे ना. जेवढ्या पण आपल्या घरामध्ये भिंती आहेत ना, तर त्या मला क्लीन करायच्या आहे. तर नॉर्मली मी ज्या भिंती आहे ना याने क्लीन करत होते. तुम्हाला माहिती आहे आपल्या जेव्हा आपण डीप क्लिनिंग करतो आणि भिंतीला कसं हलकीशी धूळ असते, तर याने ना ते खूप छान स्वच्छ व्हायचं. आणि जाळं वगैरे जे असायचं, जाळं तर लागत नाही, पण हलकंसं जेव्हा जर वाटलं तर आहे ना मग ह्याच्याने क्लीन करायचे. पण मी आहे ना हा सध्या ब्रश घेऊन आले, मोठा ब्रश आहे हा, तुम्ही बघू शकता. आणि हा जो थोडासा आहे ना, काय म्हणता याला, सॉफ्ट नाहीये, हार्ड आहे. आणि भिंतीसुद्धा ज्या आहेत ना त्या चांगल्या क्लीन होतील. इन केस असं थोडंसं कुठे बाहेर किंवा घराच्या बाहेरच्या साईडला थोडंसं जाळं वगैरे आलं तर क्लीन होईल. आणि थोडंसं हार्ड असल्यामुळे कसं चांगल्या पद्धतीने ना हे क्लीन होऊ शकतं. कारण की आपली जी एका साईडची घराची जी वॉल आहे ना ती तुम्हाला माहिती स्टोन्सची आहे, तर मग ते क्लीन करण्यासाठी हे बेस्ट आहे. आणि एका साईडला वॉलपेपर आहे ना, तर मग मी तुम्हाला दाखवते, कारण की हे याची गरज होती मला आणि मी शोधत होते, तर मग फायनली हे मिळालं. म्हटलं चांगलं सुद्धा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे लाईट वेट सुद्धा आहे, तर याच्याने मला पूर्ण व्यवस्थित क्लीन करता येईल. आजच मला क्लीन करायचं होतं, पण त्याचं रिझन तुम्हाला मी सांगितलं का काही आज तर काही काम करायची इच्छा झाली नाहीये, पण उद्या मला काम करायला सुरुवात करायचं आहे, पूर्ण घराचं आवरायचं आहे. आणि याचं आहे ना मी तुम्हाला सांगते दाखव. आता हा जो वॉलपेपर आहे ना तर याने ना मी हे क्लीन करायचे, पण मग वॉलपेपर असं नॉर्मली हे क्लीन केल्यानंतर क्लीन व्हायचं, पण मी विचार केला याला ना हलकंसं ओलं करून मग जेवढे पण वॉलपेपर्स आहे एका साईडचे तर याच्याने मी क्लीन करणार आणि ते मी तसं तुम्हाला उद्या दाखवणार. आणि एक एक महिन्यात दर दर एक महिन्याला, 1.5 महिन्याने, 2 महिन्याने हे कसं भिंती मी ना चांगलं क्लीन करून घेत असते, त्यामुळे मग जास्त काही धूळ बसत नाही. पण आत्ता कसं समर चालू आहे आणि रोड टच घर असल्यामुळे काय होतं, हलकीशी धूळ घरात येते आणि त्यामुळे मग असं भिंतीला असं वाटतं नाही थोडीशी धूळ अशी लागते, तर मी लगेचच क्लीन करून घेत असते. पण याचा उपयोग मी आता जेवढे पण वॉलपेपर्स आहे तर त्याच्यासाठी यूज करणार, थोडंसं ओलं करून. अगोदर हे सगळं मी प्रॉपरली वॉश करणार, वॉश करून झाल्याच्या नंतर त्याला हलकंसं ड्राय करणार आणि मग पुसणार. एकदम ओलं पण मला करून पुसायचं नाही आहे वॉलपेपर, नाही तर खराब होऊन जाणार. तुम्हाला माहिती आहे, मग जास्त ओलं असलं तर मग कसं अजून त्याच्यावर जास्त धूळ बसणार, म्हणून मग हलकंसं एकदम लाईट असेल ना ओलं त्याच्यानेच मी क्लीन करून घेणार. तर हे दोन्ही आहे मी ते बाहेर काढून ठेवले होते. आणि कारसाठी सुद्धा काही वस्तू घेऊन आलेली आहे, जसे टिश्यू पेपर तुम्हाला दाखवते मी. कारसाठी काय वस्तू घेऊन आलेली आहे मी, हा कार परफ्यूम घेऊन आले मी. त्यानंतर मग जिथे तुम्हाला गाडी पार्क करायची असेल ना तर त्याच्यासाठी सुद्धा हे लागतात, तर हे पण एक घेऊन ठेवलं, कारण खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात. आता घराच्या समोर आपल्याला गाडी पार्क करायची असते ना तर त्याचं पण एक स्टिकर असतं जे आपल्याला इथली जी नगरपालिका आहे तिथून घ्यावं लागतं, तुम्हाला मी दाखवेन. आणि ते लावल्यानंतरच तुम्ही घराच्या समोर गाडी पार्क करू शकता, अदरवाईज फाईन बसू शकतो. हे काही इथले ना युरोपमधले रूल्स आहे आणि प्रत्येक युरोपमधले जेवढ्या पण कंट्रीज आहे ना तर त्यांच्या इकडचे प्रत्येकाचे असे वेगवेगळे रूल्स आहे. आता मी लक्झमबर्गमध्ये राहते तर लक्झमबर्गमधला मी तुम्हाला रूल सांगते, जर्मनीमध्ये वेगळा रूल आहे, स्वित्झर्लंडला वेगळा रूल आहे, पॅरिसला वेगळा रूल आहे, परत नेदरलँडचा वेगळा रूल आहे. आणि हा टिश्यू बॉक्स सुद्धा घेतलेला आहे हात वगैरे पुसण्यासाठी. तर चला तुम्हाला अगोदर जे तिकीट आहे ते दाखवते आणि हे जे पार्किंगचं आहे ना हे पण आता आपण गाडीमध्ये ठेवू. चला टिश्यू बॉक्स पण ठेवते मी आणि हे परफ्यूम पण ठेवते. इथे हे ठेवून देते माझं.
त्यानंतर इथे टिश्यू बॉक्स, इथे नाही, त्याच्यामध्येच टिश्यू बॉक्स ठेवते, कारण की असं इथे असं स्पेस नाही. आपली दुसरी जी BMW तिथे आहे ते यामध्येच ठेवून देते मी बघा याच्यामध्ये. डॉक्युमेंट्स. आणि हा कार परफ्यूम पण ठेवलेला आहे मी बघा. म्हणजे ते कार परफ्यूम हा संपला ना तर मग हा याच्याने असं नॉर्मल आपण स्प्रे करू शकतो. हा आहे, आता व्यवस्थित बसतो. तर जे स्टिकर असतं ना तर तिथे घराचा ॲड्रेस सुद्धा आहे ना मेन्शन केलेला असतो, तर त्यामुळे मग ते हाईड केलं मी. आता चला ज्या वस्तू आहे त्या ठेवते पटकन, स्वयंपाकाला सुद्धा लागते. बिर्याणी बनवण्याचा विचार आहे. कॉलीफ्लॉवर वगैरे ते सगळं घेऊन आले मी, बाकीचं सगळं घरात होतं. आता ती कामाची बाहेरची असतात तर ती करून घेतली मी. चला, मी बनवत आहे बिर्याणी आणि इथे गरम पाणी ठेवलेलं आहे मी आणि इथे बासमती राईस मी 15-20 मिनटापासून भिजत ठेवलेले आहे. त्यानंतर जेवढे पण व्हेजिटेबल्स आहे ते कट करून ठेवले. शिमला मिरची नंतर ॲड करणार, कारण की शिमला मिरची लवकर शिजते म्हणून. आणि पटापट आता बिर्याणी बनवायला सुरुवात करते. आणि आता भरपूर भाज्या आणल्या, पण मला राईसमध्ये काहीतरी बनवायचं होतं आणि व्हेजिटेबल्स पण होते भरपूर. पावभाजी पण करण्याचा विचार चालू होता, पण मग म्हटलं नको पावभाजी, परत ते पाव वगैरे, आणि म्हटलं बिर्याणीच बनवूया. आणि खूप दिवस झाले बिर्याणी नाही बनवली आणि बुंदी पण घेऊन आले होते मी मागच्या वेळेस, आणि बिर्याणीसोबत बुंदी रायता चांगला लागतो. आणि पटकन आता मी हे करून घेते, अजून 1 तास तरी लागेल बिर्याणी बनवायला, वेळ लागतोच जर चांगला स्मोकी फ्लेवर वगैरे द्यायचा असेल तर. तर इथे भाज्या होत आहे, राईस पण झालेला आहे बॉईल, हे बघा मस्त एकदम असं मोकळा मोकळा झालेला आहे. त्याच्यामध्ये काय अखे गरम मसाले, मीठ, कोथिंबीर आणि थोडासा लिंबू पिळला होता, त्यामुळे कसा भात खूप छान होतो आणि फ्लेवरफुल होतो. इथे पुदिना कोथिंबीर काढून ठेवलाय, शिमला मिरची भाज्या शिजल्यानंतर मी ॲड करणार. आणि मी हे ॲप्रन घेऊन आले सॉरेंटोवरून. हा बघा, हे ॲप्रन घेऊन आले होते सॉरेंटोवरून. आता हे घालायला मला मिळालंच नाही, म्हटलं आता हे घालते, आत्ता आठवण आली जस्ट मला. आणि खूप सुंदर सुंदर वस्तू होत्या तिथे, चॉकलेट्स आणले काही आणि हे ॲप्रन घेऊन आले. आणि असंच एक ॲप्रन मी मम्मीला सुद्धा घेतलं, पण हा जो येलो भाग आहे ना या जागी मम्मीचा व्हाईटच कलर आहे, थोडीशी डिफरंट डिझाईन आहे. आणि इथे खिसा सुद्धा आहे, पॉकेट्स आहे, पॉकेट्स. आणि इथे मी हा किचन पेपर लावलेला आहे, माहित नाही चांगला दिसतोय का नाही, नाही तर मग मी हा काढून घेणार आणि नॉर्मल हा जो स्टँड आहे पेपर रोलचा तर नेहमीसारखं मी त्यालाच लावून देणार. पण मी म्हटलं चला इथला स्पेस जर वाचवायचा असेल तर असं लावून बघूया, हेल्पफुल ठरतोय का नाही बघूया, नाही तर मग काढून घेऊ, ते पण तसं रिमूव्ह होतं लगेच. आणि किचनची पण डीप क्लिनिंग करायची आहे, तर बघूया. किचनला पण मला असं वाटतं आता 2.5 वर्ष झाले कलर दिला होता. तुम्हाला आठवत असेल 2.5 वर्षापूर्वी मी आणि मनोजने कलर दिला होता. तर आता मला असं वाटतं किचनमध्ये ना परत परत एकदा कलर करूया, कारण की व्हाईट कलर आहे, नंतर असं थोडासा डल होतो तो. बघूया कधी पॉसिबल होतं, मस्त कलर देऊ. दिवाळीच्या अगोदर जर पॉसिबल झालं तर कलर देऊन टाकू. आणि ते पण अगोदरच करणार मी, 1 महिन्या अगोदरच. दिवाळी 8-10 दिवसावर येईल, मग ते कलरचं काम केलं ना तर तसं नको व्हायला. आणि मोठ्या पॅनमध्येच मी बिर्याणी बनवते. एक छोटा पॅन आहे आणि हा मोठा, याच्यामध्ये बनवलं तर कसं बिर्याणी मोकळी होते आणि व्यवस्थित भाज्यासुद्धा शिजतात. इथे परीने बुंदी रायता बनवून ठेवला आणि याला आता तडका द्यायचा आहे. जिरे, मोहरी, कोथिंबीर, मीठ टाकलेलं आहे तिने. बिर्याणी झालेली आहे बघा. स्मोकी फ्लेवर दिला होता, काढून घेतलं मी ते आणि पनीरचे पीसेस वरती ठेवले. आता थोड्या वेळात आम्ही जेवण करायला बसू. रात्रीचं 9:15चं वातावरण तुम्हाला दाखवते आणि किती सुंदर दिसतं आहे आकाश, तुम्ही बघू शकता. असं वाटते पेंटिंग आहे, तुम्ही बघू शकता, असं वाटतं पेंटिंग आहे, पण हे रिअलमध्ये मी बघते. आणि आता ऑगस्ट महिना चालू आहे, म्हणजे एंड लास्ट वीक आहे ऑगस्टचा. तर नॉर्मल तुम्हाला माहिती आहे जुलैपर्यंत 9:15पर्यंत एकदम उजेड असायचा, 9:15, 9:30, इवन 10 वाजेपर्यंत असा उजेड असायचा. पण आता हळूहळू ऑगस्ट सप्टेंबर महिना जसा येईल ना तर तसं तसं अंधार लवकर पडणार. पण आता 9:15ला थोडासा आहे उजेड, तर मग मी तुम्हाला दाखवते. आणि परी बघा इथे फोटो काढते, फोटो काढते परी. परीला फोटोज काढायला आवडतात, पण खरंच खूप सुंदर वाटतंय. आणि मला जेव्हा गरज पडते ना, खूप छान बाबू, जेव्हा दाखव, हे बघ का किती सुंदर. आणि हो ना, मी तेच सांगत होते, बघा किती सुंदर तिने ना फोटो काढला.
असं वाटतं की पेंटिंग
आणि परी आता सध्या ना माझे व्हिडिओ शूट करते जेव्हा मला गरज पडते तेव्हा. Thank you so much Pari. आणि म्हटलं चला, खूप दिवस झाले वातावरण दाखवलं नाही आणि सध्या आता खूप बिझी आहे. आणि गाड्यांना आपण असं बाजूबाजूला लावतो, आणखी ही आपलीच पार्किंग आहे म्हणून. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.